स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, निवडणुकीची तारीख जाहीर होईल आणि त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज वगैरे, पण आतापासूनच मोर्चेबांधणी चालू आहे. आज आपण आमचे शिरूरचे वार्ताहर रामेश्वर क्षीरसागर आळे यांच्याबरोबर सविस्तर बोलतोय. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. रामेश्वर भाऊ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत नेमकं शिरूरचं वातावरण कसं आहे?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आता हो घातलेल्या आहेत, तर त्यामध्ये आता शिरूर तालुक्यामध्ये चित्र असं आहे की प्रामुख्याने बंजारा समाजाचं बी प्राबल्य जास्त आहे आणि maratha समाजाचं सुद्धा प्राबल्य जास्त आहे. तर दोन्ही समाजामध्ये जे जे उमेदवार दोन्ही समाजाकडून येतील ते फार महत्त्वाचे असणार आहेत आणि ह्या महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये ओबीसीचा सुद्धा तितकाच महत्त्वाचा ह्यात वाटा असणार आहे. आता ओबीसीचे किती उमेदवार येतील, बंजारा समाजाचे किती येतील आणि maratha समाजाचे किती येतील हे न्याय भविष्य काळामध्ये आपल्याला समजणारच.
शिरूरमध्ये आघाडी आणि युती या एकत्र लढणार आहेत की घटक पक्ष आपले आपले उमेदवार उभा करणार आहेत आणि नेमका त्याचा परिणाम कसा होऊ शकतो?
आता युती आणि आघाडीचा प्रश्न असा आहे, दोन्ही जर वेगवेगळे लढले तर त्यांना तो फायदा होणार आहे युतीचा, युती धर्माचा आणि आघाडी धर्माचा. पण हे जर स्वतंत्र वेगवेगळे पक्ष जर म्हणून जर लढले तर ह्याच्यामध्ये दोघांचंही खूप मोठं नुकसान होणार आहे.
आरक्षण सोडतीमुळे इलेक्शनला निवड उभारण्याच्या तयारीमध्ये जे काही नेते होते, आता या आरक्षणामुळे नेमका परिणाम कसा होईल आणि संभाव्य उमेदवार कोण असतील?
असं पण आहे की नेमकं आता उमेदवार यांना कोणाला मिळते किंवा कोणाला नाही. आता आरक्षणानुसार जर काही ठिकाणी पाहिलं तर काही ठिकाणी थोडेसे बदल होणार आहेत आणि जे नवीन लोक आहेत तर ते सुद्धा खूप स्ट्रॉंग लोक आहेत, जे जे इच्छुक आहेत, जे ज्यांनी काही समजा तालुक्यामध्ये खूप काही चांगलं काम केलेलं आहे नवीन लोकांनी. रायमोहा जिल्हा परिषद गटामधून प्राध्यापक मदन जाधव हे सुद्धा यावेळेस पुन्हा उभं राहतील अशी शक्यता आहे. गेल्या वर्षी अवघ्या काही थोडेसे अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला होता पण जिल्हा परिषदेला. यावर्षी पुन्हा एकदा संदीप भैयाचे अत्यंत जवळचे असल्यामुळे ते पुन्हा एकदा ते उभा उभा राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आडळ जिल्हा परिषद गटामधून रामदास हांगे आहेत, चंपावती काकी पानसंबळ आहेत, त्यानंतर आजीनाथ गवळी आहेत, हे सुद्धा जिल्हा परिषदा उभे राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पिंपळनेर जिल्हा परिषद गटामधून सुरेश उगलमुगले आहेत, दशरथदादा वनवे आहेत, त्याचबरोबर रामदास बडे आहेत, अशोक पाखरे आहेत, एम एन बडे आहेत, असे मोठमोठे दिग्गज लोक पुन्हा यावेळेस रिंगणात येणार आहेत. त्याचबरोबर पिंप घाटशीळ पारगाव जिल्हा परिषद गटामधून गोकुळ दहिफळे आहेत, पिंटू खेडकर आहेत. त्याचबरोबर आणखी नवीन जर सांगायचं म्हटलं तर रामराव खेडकर आहेत, म्हणजे रामराव खेडकर तर आहेतच सध्या मेंबर जिल्हा परिषद सदस्य. तर असे अनेक लोक पुन्हा एकदा काही उभे रा नवे रा नवीन आलेले आहेत, काही जुने आहेत त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा एकदा पुन्हा नशीब आजमावून पाहणार आहेत.
maratha विरुद्ध बंजारा, खास करून आपल्या Beed जिल्ह्यामध्ये असा संघर्ष आहे.
मनोज जरांगे पाटील, dhananjaymunde, पंकजा मुंडे हाच संघर्ष असं म्हणावं लागेल. नेमका या संघर्षाचा परिणाम शिरूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये कसा होईल?
जाती समीकरणाचा जर विचार केला तर शिरूर कासार तालुक्यामध्ये maratha समाजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि वंजारा समाजसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुणीही एकमेकांची मतं मराठ्याचं वंजारा समाजाला पडणार नाही आणि maratha समाजाचं वंजारा समाजाला मतदान पडणार, अशी परिस्थिती अशी पाहायला मिळते सध्या. आणि आता प्रामुख्याने जर समजा दोन्हीकडून जर समजा चार maratha समाजाचे उमेदवार आले किंवा जर पाच वंजारा समाजाचे मतदान आले आणि ह्याच्यामध्ये दोन्ही समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही ओबीसी समाजाची असणार आहे.
शिरूर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रभाव निर्माण करणारे Beed जिल्ह्यातील अनेक नेते आहेत, पण नेमकं याच्यातली याच्यात कोणता स्थानिक नेता ज्याचा की सगळ्यात जास्त प्रभाव शिरूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये होईल?
शिरूर कासार तालुक्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे सुरेश अण्णा धस यांचं ज्या ठिकाणी सध्या वर्चस्व पाहायला मिळतंय. आणि तुम्ही पाठीमागं जर आपण पाहिलं तर पाटोद्याची किंवा आष्टीची किंवा शिरूरची जी नगर नगरपालिका आहे ती त्यांच्याकडेच आहे. त्याच्यामुळं त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, कार्यकर्त्याची त्यांच्याकडे मोठी फौज आहे. त्याच्यामुळं येणारे जिल्हा परिषद हे यांचे सगळ्यात जास्त उमेदवारसुद्धा सुरेश अण्णा यांचीच निवडून येऊ शकतात.
पण शिरूर मतदारसंघ हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यावर निस्सीम श्रद्धा करणारा आणि विश्वास करणारा होता. मग नेमकं मुंडे साहेबांना मानणारा हा मतदार त्याचा या निवडणुकीमध्ये, येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नेमका कसा परिणाम होईल?
शिरूर कासार तालुका हा मुंडे साहेबांना तर खूप मानणारा आहेच, परंतु त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर पंकजाताईला मानणारा खूप मोठा या ठिकाणी वर्ग आहे. आणि पंकजाताईकडं खूप वेगळ्या नजरेने लोक पाहतात की आपल्याकडं शिरूर तालुक्याकडं ताईचं जसं मुंडे साहेबाचं लक्ष होतं तसंच ताईचं सुद्धा लक्ष आपल्याकडं आहे. आणि ताईने सुद्धा या भागामध्ये खूप मोठे कार्यकर्त्याची फौज या ठिकाणी निर्माण केलेली आहे. भविष्यामध्ये ताईला सुद्धा या भागाचा खूप मोठा फायदा होणार आहे.
विनायक मेटे साहेब ज्यांचा शिवसंग्राम, मग आज विनायक मेटे साहेबांच्या कार्यकर्त्यांचा नेमका काय रोल राहील? ते किती ऍक्टिव्ह आहेत?
शिरूर तालुक्यामध्ये विनायकराव मेटे साहेबांना सुद्धा मानणारा खूप मोठा वर्ग होता आणि त्यांच्या निधनानं जे कार्यकर्ते आहेत ते थोडे जरा सैरभैर झालेले आहेत. काही आहेत शिवसंग्राममध्ये, परंतु बरेचसे लोक असे आहेत की जे शिवसंग्राम सोडून इतर पक्षांमध्ये बरेचसे गेलेले लोक आहेत.
आमदार संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर, नेमकं या घराण्याचं किती वर्चस्व शिरूर मतदारसंघात आहे?
शिरूर कासार तालुक्यामध्ये जयताना क्षीरसागर, संदीपबाई क्षीरसागर किंवा योगेश क्षीरसागर यांना मानणारा सुद्धा खूप मोठा वर्ग आहे.
आणि बरेचसे म्हणजे त्यांना सर्व जाती धर्मातले लोक त्यांच्याकडे आहेत. ओबीसी असतील, maratha असतील, बंजारा असतील आणि त्यांचासुद्धा मानणारा वर्ग आहे. त्यांचेसुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य पाठीमागंसुद्धा आता जयदत्तांना यांच्या गटाच्या सरोजिता या पंचायत समिती सभापती होत्या, त्यांचंसुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी प्राबल्य आहे त्यांचं.
या अनुषंगाने थेट एक प्रश्न विचारतोय, आमदार संदीप क्षीरसागर सरस की डॉक्टर योगेश क्षीरसागर सरस?
आज अशी शिरूर तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, संदीप भैया क्षीरसागर यांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे. योगेश भैया हे नवीन आहेत, त्यांनी मागं विधानसभा लढवली, पण कार्यकर्त्याची एवढी काही त्यांच्या मागं म्हणजे म्हणावी अशी ताकद कार्यकर्ते उभे करू शकले नाहीत, असं ते मागच्या विधानसभेच्या निवडणुकीवरून दिसतंय, स्पष्ट दिसतंय.
सध्या जोरदार चर्चा आहे की जयदत्त क्षीरसागर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. मग हे जर झालं तर नेमका त्याचा परिणाम कसा होईल?
जयदत्त क्षीरसागर आता थोड्या दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत, त्याचा फायदा योगेश भाईला खूप मोठा होणार आहे. जर जयदत्तांनी प्रत्यक्षपणे जर काम केलं तर योगेश भैया हे शंभर टक्के पुन्हा आणखी येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचे क म्हणजे जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतात, पंचायत समिती सदस्यसुद्धा बऱ्यापैकी निवडून येऊ शकतात.
धन्यवाद रामेश्वर. शिरूरमध्ये maratha विरुद्ध बंजारा असा संघर्ष उघड उघड आहे. maratha नेते म्हणून सुरेश धस यांच्याकडे प्रकर्षाने पाहिलं जातं, पण त्याचबरोबर अजबे किंवा मग विनायक मेटे साहेबांचे शिवसंग्रामचे कार्यकर्ते हे पण maratha नेतृत्व म्हणून किंवा मराठी नेते म्हणून, मराठी मतदार म्हणून त्यांचा प्रभाव नक्की दाखवतील. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे यांना मान यांना मानणारा वर्ग असल्यामुळं आणि बंजारा समाज पण तेवढाच जास्त असल्यामुळं या ठिकाणी पंकजा मुंडे या पण स्वतःचं वर्चस्व नक्की सिद्ध करतील. क्षीरसागर घराण्यांबद्दल बोलायचं म्हणलं तर संदीप क्षीरसागर यांच्याकडं फळी चांगली आहे, पण त्या मानाने डॉक्टर योगेश क्षीरसागर कुठेतरी कमी पडतायत असं आमच्या वार्ताहराच्या विश्लेषणातून दिसतंय. आणि जर योगेश क्षीरसागर यांना दस्तूरखुद्द जयदत्त क्षीरसागर यांचा सपोर्ट जर मिळाला तर मात्र चित्र त्या ठिकाणी बदलू शकतं. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, नमस्कार.